नमस्कार, मी Punam Lahoti, motivational speaker. ती जिवंत आहे का या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तिचं आयुष्य बदललेलं आहे. तिचं आयुष्य बदललं म्हणजे तिचा परिवार बदलला आहे, तिचं घर बदललेलं आहे, एवढंच काय तिचं आडनाव बदललेलं आहे. होय, अगदी बरोबर, म्हणजेच तिचा विवाह झालेला आहे. आता विवाहानंतरचं तिचं आयुष्य कसं असेल, ती तिच्या आयुष्यामध्ये आनंदी आहे का, सगळ्यात महत्त्वाचं तिचा संघर्ष येथे संपला आहे का, तुम्हाला काय वाटतंय? चला तर मग ती जिवंत आहे का या सिरीजमधला तिचा पुढचा प्रवास आपण पाहूयात. आता साहजिक गोष्ट आहे, विवाहानंतर जिम्मेदारी तिची वाढली आहे. आता ती कोणाची सून आहे तर कोणाची पत्नी आहे, कोणाची वहिनी आहे तर कोणाची आई आहे. ती घरातल्या, ती तिच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीच्या सुखात सुख मानून जगते. ती प्रत्येक व्यक्तीच्या कामाला अगदी तत्परतेने उभी असते. प्रत्येक व्यक्तीसाठी ती तेवढीच धडपड करते. परंतु तिच्या मनात कधी कोणी डोकावून पाहिलं आहे का? त्या आईच्या, त्या वहिनीच्या, त्या पत्नीच्या, त्या सुनाच्या मनात कोणी काय चाललं आहे याचा विचार केला आहे का? तिच्या डोळ्यात जणू करुणा आहे, ममता आहे, एक सामंजस्यपणा आहे, परंतु त्या पलीकडे एक अथांग समुद्र साचलेला आहे तिच्या भावनांचा. त्याचा कधी कोणी विचार केला आहे का? ती प्रत्येकाच्या सुखात सुख मानून जगते, पण तिचं सुख कशात आहे याचा कोणी विचार केला आहे का? ती सगळ्यांसाठी जगते, पण तिला काय हवंय हे कोणी तिला विचारलं आहे का? जर नसेल तर त्यावेळी तिचं मन काय म्हणत असेल? त्यावेळी पुन्हा तिचं मन म्हणायला लागतं, तू जिवंत आहेस का? ती आई म्हणून ओळखली जाते, परंतु तिच्या अस्तित्वाचा जन्म झाला आहे का? ती सून म्हणून लक्ष्मीच्या पावलाने घरात येते, परंतु त्या सुनेला लक्ष्मीसारखी किंमत त्या घरात आहे का? ती सगळ्यांच्या अस्तित्वासाठी धडपडते, ती सगळ्यांसाठी तत्परतेने उभी राहते, प्रत्येक काम ती पार पाडते, पण एखाद्या वेळी अनपेक्षितपणे हिला घरी काय काम आहे असं म्हटल्यावर तिचं मन काय म्हणत असेल? पुन्हा तिचं मन तिला विचारतं, तू जिवंत आहेस का? यावेळी मात्र तिचं मन अबोल होतं. तिच्या मनातून अक्षरशः एकही शब्द येत नव्हता आणि तिला या गोष्टीचं आश्चर्य वाटलं आणि तिने मनाला विचारलं, यावेळी तू अबोल कसा? तेव्हा मन तिला म्हणालं की कदाचित माझंच चुकत होतं, मी प्रत्येक वेळी तुला संघर्ष कर म्हणत राहिलो आणि प्रत्येक वेळी माझ्या बोलण्यावरून तू संघर्ष केलास, परंतु त्याचा त्रास तुला होत असेल ना?
तेव्हा ती त्याला म्हणाली, नाही, मी दरवेळी तुझं ऐकलं, दरवेळी मी संघर्ष केला, प्रत्येक वेळी मात्र माझ्या संघर्षाला शेवटपर्यंत तू पोहोचवलंस, तू माझ्यासाठी ढाल बनून उभा राहिलास. आणि यावेळीही असंच होणार आहे. माझा संघर्ष मी करणार आहे, तो स्वतःसाठीच करणार आहे. मी प्रत्येकाला काय हवंय काय नाही याकडे विशेष लक्ष देत होते, तसं आजही देणार आहे. मी प्रत्येकाला वेळ देत होते, तसाच आजही देणार आहे. परंतु या सगळ्यासोबत मी स्वतःला विसरून जात होते, ते मात्र मी करणार नाही. आता मी माझ्या वेळेतले काही क्षण माझ्या स्वतःसाठी देणार आहे. आणि त्यावेळी मी मला आणि म्हणजेच तुला, माझ्या मनाला एक प्रश्न विचारेल, त्या प्रश्नाचं उत्तर तू मला अगदी खरं खरं सांगायचं. तेव्हा मन मात्र पटकन म्हणालं, आजपर्यंत मी प्रश्न विचारले, आता तुझी बारी, तू मला प्रश्न विचार. तेव्हा ती मनाला म्हणते, मी सगळं काही करणार आहे. आजपर्यंत मी दुसऱ्यांच्या अस्तित्वासाठी जगले, आजपर्यंत एक मुलगी म्हणून, एक आई म्हणून, एक पत्नी म्हणून, एक बहीण म्हणून, एक मैत्रीण म्हणून मी जगले. आजपासून मी स्वतःसाठी सुद्धा थोडंफार जगणार आहे. त्यावेळी तू मला साथ देशील? त्यावेळी तू मला काय म्हणशील? तेव्हा तिचं मन म्हणालं, त्यावेळी मी तुला एकच म्हणेल, तू जिवंत आहेस.